नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आजच्या विज्ञान युगात इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जगातील ताजा घडामोडी काही क्षणातच सर्वसामान्यापर्यंत पोहोचत आहेत. आपल्या परिसरातील बातम्यांचा अचूक वेध घेण्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, दुर्बलांना बळ देण्यासाठी आणि नवोदित लेखक, कवी, विचारवंताचे एक हक्काचे विचारपीठ असावे या हेतूने बहुजन सैनिक या न्यूज चॅनल आयोजित तुझ्या प्रेमा पोटी. मग ते प्रेम कोणाचंही असो, भावाचं बहिणीवरती असो किंवा पतीचं पत्नीवरती असो, आईचं मुलावरती असो, प्रेयसीचं प्रियकरावरती असो, म्हणूनच तुझ्या प्रेमा पोटी. कवी व कवयित्रीकरिता राष्ट्रीय सत्रावर न्यूज चॅनलवरती सबंध कवीचे विचार मांडण्यासाठी एक मंच उभा केला. नवोदित कवी कवयित्रींसाठी बहुजन सैनिक घेऊन येत आहे कवींच्या मनातील अथांग सागररूपी विचार. नवोदित कवी कवयित्रींच्या समस्याचे समाधान करण्यासाठी हा मंच उभा केला आहे. हा कार्यक्रम आठवड्यातून 2 वेळा घेतला जाणार आहे.
या कार्यक्रमात
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कवी कवयित्रीला प्रवेश दिला जाणार आहे. प्रत्येक आठवड्याची कवींची नोंदणी ही वेगवेगळी असणार आहे, याची नोंद घ्यावी. रविवार व गुरुवार या दिवशीच हा कार्यक्रम घेतला जाणार आहे. प्रवेश क्षमता 10च असल्याने जे कवी अगोदर नोंदणी करतील त्यांना त्या आठवड्यात पहिला प्रवेश असेल.